मागच्या व्हिडिओमध्ये आपण सणांना लागलेले गालबोट या विषयावर थोडंफार बोललेलो आहोतच. आज त्याचा भाग दुसरा घेऊन आलो. नमस्कार, मी भूषण, तुमच्यासारखा सामान्य माणूस, आणि आपण भेटलोय Vicharbhushan या चॅनलवर. त्यावेळी मला बऱ्याच जणांनी व्हॉट्सअपला, इंस्टाग्रामला कमेंट करून, मेसेज करून सांगितलं की त्यांना हे माझं जे बोलणं आहे ते पटलेलं आहे, पण तुम्ही ही जी व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या खाली जर कमेंट केल्यात किंवा तुमचं जर वेगळं मत असेल ते तिथे मांडलं तर ती सुद्धा तुम्ही व्यक्त झालेले पाहून त्यांचं मत तिथे व्यक्त करतील आणि छान चर्चा होईल. तुम्ही जे मला मेसेज पाठवताय ते कृपया इथे तुम्ही जर व्हिडिओवर टाकले तर खूप बरं होईल. आताच कृष्ण जन्माष्टमी होऊन गेली, गोपाळकाला होऊन गेला, त्यावेळी आपण मुलांना छान छान श्रीकृष्णाच्या वेशभूषा आपण करून घेतल्या, हे खूप चांगलं आहे. पण त्यासोबतच श्रीकृष्णाच्या वेशभूषेसोबतच मुलांना श्रीकृष्णाचे जे काही ज्ञान आहे किंवा आपल्या ज्या सनातन संस्कृतीचं जे ज्ञान आहे ते सुद्धा त्यांना द्यायला विसरू नका. सोबतच हे सण साजरे करताना आपले जे धर्मग्रंथ आहेत, भगवद्गीता आहे, वेद आहेत, याबाबतही माहिती घ्यायला विसरू नका. त्याबाबतही जाणून घ्या, ते वाचायला सुरुवात करा. भगवद्गीता आता प्रत्येक भाषांमध्ये उपलब्ध आहे, ती वाचा. बऱ्याच यशस्वी झालेल्या लोकांचे इंटरव्ह्यू तुम्ही जेव्हा बघता तेव्हा ते त्या इंटरव्ह्यूमध्ये तेच सांगतात की आमच्या आयुष्यात भगवद्गीतेने खूप बदल घडवून आणला, भगवद्गीता ही प्रत्येकाने वाचली पाहिजे, असे बरेच जण सांगत असतात. अगदी साधू संत वगैरे नाही तर जे उद्योगपती आहेत किंवा आता आपण जे युट्यूबर्स बघतो, काही पॉडकास्ट बघतो की काही व्यावसायिक जे आहेत ते यशस्वी झालेले आहेत, ते सुद्धा आपल्याला ह्याच गोष्टी सांगत असतात. आपला लाडका, सगळ्यांचा लाडका सण येतोय तो म्हणजे गणेशोत्सव. आणि ह्या गणेशोत्सवामध्ये देखील आपण बऱ्याचशा गोष्टी करतो ज्या चुकीच्या आहेत, त्या संदर्भात मी आज बोलणार आहे. लोकमान्य टिळकांनी हा जो गणेशोत्सव आहे तो जेव्हा सुरू केला तेव्हा त्याचा उद्देश हा पूर्णपणे वेगळा होता, जो आता आपल्याला दिसून येत नाही. इंग्रजांविरुद्ध लढण्यासाठी त्यावेळी सगळ्यांनी एकत्रित येणं गरजेचं होतं. त्यामुळे हे गणेशोत्सवाचं एक निमित्त साधून सगळेजण एकत्र येतील, छान व्याख्यानं होतील, छान आपल्याला जे काही विचार पोचवायचे सगळ्यांपर्यंत ते पोहोचवले जातील, या हेतूने त्यावेळी लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाची सुरुवात केली होती. आता जर आपण बघितलं तर आपण प्रत्येकाच्या घरामध्ये आज गणपती येतात, गणेशोत्सव साजरा केला जातो, सार्वजनिक सुद्धा गणेशोत्सव छान पद्धतीने साजरा केला जातो. काही मंडळी जी आहेत ती खूप प्रामाणिकपणे चांगला प्रयत्न सुद्धा करत आहेत, पण तरी सुद्धा आपण जे घरामध्ये गणपती आणतो, गणेशोत्सव साजरा करतो, तिथे आपण बऱ्याचदा चुकीच्या गोष्टी करताना दिसतो. जी सगळ्यात खटकणारी गोष्ट आहे ती म्हणजे जुगार, पत्त्यांनी खेळणे, त्याच्यामध्ये पैशाचा व्यवहार करणे. ही गोष्ट आता सर्रास गणेशोत्सवामध्ये दिसून येते. आधी बऱ्याचशा गावांमध्ये हे सुरू झालेलं आहे आणि यामध्ये फक्त वडीलधारी व्यक्ती नाही आहेत, तर यामध्ये त्यांचं अनुकरण करून हळूहळू लहान मुलं सुद्धा एक एक दोन दोन रुपयाने सुद्धा खेळत आहेत. आज आपण घरामध्ये गणपती आणतोय, गणपती बसवतोय, त्याची प्रतिष्ठापना करतोय, तर तिथे आपण त्या देवासमोर अशा पद्धतीचा जुगार खेळणं किती योग्य आहे? मला आठवतं माझ्या लहानपणी जेव्हा घरामध्ये गणपती असायचा तेव्हा माझे वडील छान पोवाड्यांच्या कॅसेट घेऊन यायचे की ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे जे पराक्रम आहेत त्या संदर्भातले पोवाडे असायचे. असे वेगवेगळे पोवाडे त्यामध्ये ऐकायला मिळायचे. त्यावेळी हे जे बाळा डान्स आपण म्हणतो, बाळा नृत्य, तर ते सुद्धा पाहायला मिळायचं. वेगवेगळ्या पद्धतीने कमानी टाकल्या जायच्या, छान प्रात्यक्षिकं करून दाखवली जायची, नृत्याची प्रात्यक्षिकं करून दाखवली जायची, छान छान गाणी म्हटली जायची, जागरणं चांगल्या पद्धतीने केली जातात. अजूनही काही गावांमध्ये जागरणंही केली जातात, छान जुनी पारंपरिक गाणी म्हटली जातात आणि अशा पद्धतीने छान हा गणेशोत्सव साजरा केला जातो. तुमच्याकडे ते शाबो शाबोवाला नृत्य करतात की नाही माहीत नाही, पण त्यात सुद्धा एक वेगळी मजा असते की त्यामध्ये लहान मुलांपासून ज्या स्त्रिया असतील, मुली असतील, अगदी कोणीही त्याच्यामध्ये सहभागी व्हायचं. आणि त्यानंतर जो मिळणारा चहा आहे किंवा फरसाण आहे किंवा फराळाचं जे काही आहे ते त्या त्या घरातून दिलं जायचं आणि तो एक सगळ्यांसोबत खाण्यात एक छान आनंद मिळायचा. पण आता जर आपण बघितलं तर घरातील पुरुष मंडळी, काही ठिकाणी बायकासुद्धा हे जुगार खेळताना दिसतात. आणि हा जो जुगार सुरू होतो तो फक्त गणेशोत्सवापुरता मर्यादित राहत नाही. हा इथून सुरू होतो तो साधारण दिवाळीपर्यंत, दिवाळी संपेपर्यंत हा चालूच असतो. काही ठिकाणी वर्षभर चालूच असतो. काही अट्टल जुगारी असतात, ते कायम तिथेच पडलेले असतात. एखादं ठिकाण त्यांनी निवडलेलं असतं आणि त्या ठिकाणी ते हे सगळं खेळत असतात. पण गणेशोत्सवात हे जे जुगाराचे खेळ आहेत ते प्रत्येक घरामध्ये खेळले जातात. म्हणजे आज हे घर, उद्या ते घर, अशा पद्धतीने खेळले जातात. आणि सोबतच जे जुगार खेळण्यासाठी येणारे आहेत ते दारू पिऊन येतात, विमल खाऊन येतात आणि तिथेच घाण करतात. जे पान, विमल जे काही खाऊन आले, तंबाखू खाऊन आले ते तिथेच थुंकतात. ते जे घर आहे जिथे हे सगळं चाललेलं आहे तिथल्या लोकांना याचा खूप त्रास होतो. सोबतच या सगळ्यांची छान चहाची सोय करा, त्यांना फराळाचं आणा, हे सगळं करावं लागतं. म्हणजे हे जे जुगार खेळायला येतात ते आपल्यावर उपकार करायलाच येतात अशा पद्धतीची भावना असते. हे कुठेतरी मला चुकीचं वाटतंय, कारण गणपती ही बुद्धीची देवता आहे हे आपल्याला माहितीच आहे. आणि गणपतीला प्रत्येक ठिकाणी पहिला मान दिला जातो आणि अशा छान मंगलमय देवासमोर आपण जर जुगार खेळत असू तर ही नक्कीच कुठेतरी चुकीची गोष्ट आहे आणि ही बंद झाली पाहिजे. कारण आपणच आपल्या धर्माची, देवाची विटंबना करतोय आणि आपल्याला याचं काहीही वाटत नाही. आपल्याला वाटतं की हां, हे असं चालत राहतं. आज आपण जे करतोय तेच पुढे आपली मुलं करणार आहेत. पुढची पिढी जी आहे ते आपलंच अनुकरण करून हे सगळं पुढे चालत राहणार आहे. त्यामुळे कुठेतरी यावर विचार झाला पाहिजे. मागच्या व्हिडिओमध्ये मी टी शर्टबद्दल बोललेलो आहे. टी शर्ट जे आपण छापतोय ते टी शर्टवर सुद्धा आपण देवांचे फोटो, श्लोक छापतोय आणि त्याच्यामधून सुद्धा देवांची विटंबना होते. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आपण जर गोष्टी विचारपूर्वक केल्या तर त्याचा परिणाम सुद्धा चांगला होऊ शकतो, पुढच्या पिढीवर सुद्धा चांगले संस्कार होऊ शकतात आणि आपल्याला सुद्धा छान आनंद मिळू शकतो. आज देवासमोर आपण आरत्या म्हणतो, त्या आरत्या बऱ्याचदा चुकीच्या म्हटल्या जातात. फळीवर वंदनासारख्या चुका या बऱ्याचशा आपल्याला व्हॉट्सअपवर फॉरवर्ड होताना दिसतात, पण आपण दरवर्षी ते फॉरवर्ड करतो, पण त्यातून काही आरत्या पाठ करत नाही. तर छान आरत्या पाठ करा आणि आरत्या संपवून पळण्याची घाई करू नका.
तुम्ही जो गणपती आणलेला आहे घरामध्ये, तुम्ही गणेशोत्सव साजरा करण्यासाठी आलेला आहात छान सुट्टी काढून, तर त्या गणेशोत्सवाचा आनंद घ्या. बऱ्याचदा काय होतं की 2-3 आरत्यांमध्ये गुंडाळलं जातं, चला पुढच्या घरात, आणि पटापट आरत्या उरकून टाकल्या जातात. हे उरकणं असं ह्याला योग्य शब्द आहे. कुठेतरी त्या आरत्यांमधून छान आपण देवाची भक्ती करतोय, देवाला आळवतोय, देवाकडे छान गाऱ्हाणं मांडतोय, मागणं मांडतोय, त्याची स्तुती करतोय, ही जी भावना आहे ती कुठेतरी आपल्याला यायला हवी, त्यातून आनंद मिळायला हवा. पण आपण पटापट उरकण्याच्या भावनेने हे सगळं करत असतो, ते कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. येत्या गणेशोत्सवात पहा, मी ज्या गोष्टी इथे मांडलेल्या आहेत त्यावर विचार करा आणि त्या सुधारा, जेणेकरून तुम्हालाही आनंद मिळेल आणि आपली जी सनातन संस्कृती आहे तिचाही मान छान राखला जाईल. तुम्हाला अशा आणखी कोणत्या चुका जाणवतात ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणखी कोणत्या विषयावर मी बोलणं गरजेचं आहे, माझं मत व्यक्त करणं गरजेचं आहे, माझं जे मत मी इथे व्यक्त करतोय ते तुम्हाला पटतंय का किंवा त्याच्यापेक्षा वेगळं काही तुमचं मत आहे का, हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी जे सांगतोय हे तुम्हाला पटत असेल तर ही व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.